नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडून वाळवा तालुक्यातील पूर परिस्थितीची पाहणी. चांदोली धरण क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसाने चांदोली धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे वारणा नदीला आलेल्या पुराचा फटका कनेगाव, भरतवाडी या गावांना बसला असून भरतवाडी या गावचा संपर्क तुटला आहे. दोन हजार एकवीस पुराची धास्ती अजूनही कनेगाव भरतवाडी येथील लोकांच्या मनात असल्याने यावेळी मात्र कनेगाव भरतवाडी येथील लोकांनी गुराढोरासह गाव सोडताना दिसून येत आहेत. पाण्याची पातळी सातत्याने वाढत असून यावेळीही दोन हजार एकवीस सारखी परिस्थिती होईल की काय अशी भीती व्यक्त होत आहे. दरम्यान पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी तसेच प्रांत अधिकारी श्रीनिवास अर्जुन व तहसीलदार प्रदीप उबाळे यांनी कनेगावला भेट देऊन लोकांशी सुसंवाद साधला. लोकांच्या अडचणी समजावून घेतल्या. यावेळी जिल्हाधिकारी यांना लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना देऊन पूरग्रस्त लोकांच्यासाठी शासनाच्या वतीनं निवारा केंद्र उपलब्ध असून यामध्ये सर्व सुविधा मिळतील, तुम्ही स्थलांतर करा असे आवाहन केलं. कुणीही घाबरून जाण्याची गरज नाही, शासन सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासन दिलं. दरम्यान कुरळ पोलीस सातत्याने पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून असून या ठिकाणी नागरिकांना स्थलांतर करण्यासाठी पोलीस कर्मचारी वर्ग तैनात आहे. आरोग्य विभाग तसेच एम एस सी बी विभागातील कर्मचारी वर्ग, आशा वर्कर्स हे सर्वजण आपापले काम चोखपणे बजावताना दिसत आहेत. S News Maharashtra साठी आनंद कांबळे, उपसंपादक.